श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 11 मार्च. आजचे बोधवचन: नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही ही स्थिती होय. श्रीराम. अहमच्या मदाचा पूर आलेलं एक नगर होतं. नगरातील एक आर्त जीव फेरफटका मारत होता. त्याला सर्वत्र मी मी माझं माझं असं ऐकू येत होतं. रस्त्यात, बाजारात, दारोदारी मी मी सुरू होतं. शाळा, वाचनालय, सभा संमेलन सर्वत्र मी आणि मी. देवालयात सुद्धा मला मला करणारे सगळे भिकारी. मेंढ्यांच्या कळपात जसं बॅ बॅ सतत चालू असतं तसं मी मी जाल तिकडे सुरू होतं. वैतागून तो आर्त जीव नगराबाहेर पडला आणि मी मी करणारं कुणी नाही असं पाहून हिरव्यागार गवतावर मोकळ्या हवेत एका झाडाच्या गर्द सावलीत बसला. थोडा शांत झाला. एक साधू आला. त्याच्या डोक्यावर हात ठेवला. कानात राम राम असा उच्चार केला. निघून गेला. तो आर्त जीव डोळे मिटून रामनामासह चिंतन करू लागला. त्याच्या असं लक्षात आलं की मी मी मधून त्याची सुटका झाली नाही. ते शब्द त्याच्या देहातूनही घुमत होते. काय करावे? रामनामाने त्याला मदत केली. त्याचा नित्यानित्य विवेक जागा झाला. देह अनित्य आहे, त्याचा निरास करायचा. विवेक प्रलयाने हे शक्य आहे. देह पंचभूतांचा गोळा आहे. विवेक प्रलय नामाच्या प्रकाशात सुरू झाला. मांड्यातील माती नाभीजवळच्या जलात विरली. ते जल जठराग्नीनं शोषलं. अग्नीला फुफ्फुसातील वायूने विझवलं. वायू मूर्धी आकाशात लय पावला.
मूर्ध्नी आकाश आकाशात मिसळले. देहाचा निराश झाला. स्थूल देहाला चिकटून सूक्ष्म वासना देह आहे. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकारांचा मनाला वासनेनं घेरलं आहे. मनाच्या मदतीनं स्वतःच्या तृप्तीसाठी ती स्थूल देहाला नाचवते. अनासक्ती आणि वैराग्य हे शस्त्र नामाने दिले. वासनेचा निराश झाला. तिच्यासह 6 विकारही पळाले. मन मुक्त झाले. ते अंतर्मुख झाले, आत्मसन्मुख झाले. त्याची बाह्याकडची धाव खुंटली. जीवाला थोडं हायसं वाटलं, पण प्रारब्ध, संचित आणि क्रियमाण यांनी जीव बांधलेलाच होता. रामनामाने जीवाला प्रकाश दाखवला. प्रारब्धाशी जीवाचा संबंध नाही. देह प्रारब्ध भोगील, क्रियमाण मात्र होऊ द्यायचं नाही. कर्मलोकात कर्म अनिवार्य आहे. त्याच्या कर्तृत्वाचा अहंकार घेऊ नकोस आणि जे फळ मिळेल त्यात समाधान मानायचं, म्हणजे क्रियमाण होणार नाही. सूक्ष्म देहाचाही निरास झाला. जीवाची सुटका 2 कोशातून रामनामाने केली. मी देह आहे असं क्षीण का होईना, पण प्राथमिक अवस्थेतील अज्ञानाचा कोश जीवाभोवती होता. हा कारण देह किंवा अज्ञान देह रामनामापुढे तग धरू शकला नाही. तोही नाहीसा झाला. जीव 3 बंधनातून मोकळा झाला. 3.5 हाताच्या संकुचित बंदीतून म्हणजे पिंडातून तो बाहेर आला. तो एकदम विश्वव्यापी शिव झाला. तो आकाशा एवढा झाला. मी ब्रह्म आहे, अहम ब्रह्मास्मी असं ज्ञान जीवाला झालं. मीला ज्ञान झालं आणि मी आणि ब्रह्म अजून वेगळे आहोत. मी अजून गेला नाही. हा महाकारण देह किंवा ज्ञानमय कोश ब्रह्मज्ञानाच्या महाद्वारात मी उभा आहे. राम नाम कानात सांगून गेलेला साधू तिथे भेटतो. शिवरूप झालेल्या त्या ज्ञानी जीवाला अलगद उचलतो आणि परमानंदाच्या अक्षय महासागरात टाकतो. त्याला मुक्ती मिळते. त्याचं संचितही नाश पावतं. मीची किंचित राहिलेली फुणफुण साधूने म्हणजे सद्गुरूंनी शांत केली.
ज्ञानाने अज्ञान गेले. साधूमुळे ज्ञानाचं विज्ञान झालं. उन्मनी अवस्था, निवृत्तीची अवस्था आणि नंतर मोक्षप्राप्ती झाली. प्रारब्धामुळे देह होता, पण त्यात मी नव्हता, फक्त राम होता. आत बाहेर रामच होता. म्हणून नामस्मरण म्हणजे देव आहे, मी नाही, ही स्थिती होय. ज्याला फाशी द्यायचं तोच मेला तर फाशी कुणाला द्यायचं? त्या आर्त जीवाच्या देहाचं टरफल प्रारब्ध भोगण्यासाठी शिल्लक आहे. त्यासाठी तो घरी आला, पण त्याचा देह हा विदेह झाला आहे. आत बाहेर तो ब्रह्मानंदात डुंबत आहे. अज्ञानी ज्ञानी असा कोणताही मी त्या देहात नाही. अंतरातला ईश्वरच आता चराचर व्यापून आहे, तोच सर्वत्र आहे. असा ज्ञानाचा साक्षात्कार नामाच्या संगतीने त्या आर्त जीवाला झाला. मी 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 लयाला गेलं, फक्त तू आहेस, मी नाही, अशी स्थिती झाली. हे खरं नामस्मरण आर्तजीवाचं रूपांतर हे ज्ञानदेवात करतं. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.